मित्रांनो, वीस ऑगस्ट एकोणवीसशे सतरा रोजी भारत मंत्री मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड यांनी पार्लमेंटमध्ये सक्तीच्या शिक्षणाची घोषणा केली. मित्रांनो, स्वतंत्र भारताचा कायदा आणि त्याविषयीच्या सर्व कायदेशीर गोष्टींचा विचार करण्यासाठी संविधान सभेच्या अध्यक्षांनी वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी एक सल्लागार समिती नेमली. या समितीमध्ये doctor Babasaheb Ambedkar, G V Mavalankar, Gopalaswami Ayyangar, Purushottamdas Tandon, Alladi Krishnaswami Iyer, Bidhan Chandralal Mitra व हुसेन इमाम हे सर्व सदस्य होते. मित्रांनो, केरळमधील दलित व मागासवर्गातील अस्पृश्यता निर्मूलनासाठी अत्यंत महत्त्वाचे कार्य करणाऱ्या संत नारायण गुरुजींचा वीस ऑगस्ट एकोणीसशे छप्पन्न रोजी जन्म झाला. वीस ऑगस्ट ही संत नारायण गुरुजींची जयंती आहे.